Pritis World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आम्ही निघालेलो आहोत नरसोबाच्या वाडीला. कोल्हापूरपासून नरसोबाच्या वाडीला जायला जो रस्ता आहे तिथे तुम्हाला आजूबाजूला मस्त लांब अशी हिरवगार ऊसाची शेती दिसेल.
भरपूर पसरलेली शेती. ही सगळी ऊसाची शेती आहे, पूर्ण टोकापर्यंत पसरलेली. हा इथे कृष्णा नदी आणि पंचगंगा नदीचा संगम आहे. त्या बाजूनी कृष्णा नदी येते आणि ह्या बाजूनी पंचगंगा नदी येते आणि इथे त्यांचा संगम होतो. सो ही आहे ती नदी.
बापरे, टोमॅटोचं हे बघ, बापरे, वा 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 वा, मस्त.
ही इथे टोमॅटोची शेती आहे. ओहो, केवढे टोमॅटो आहेत बघ. सगळी टोमॅटोची शेती आहे. तिथे पण आहे टोमॅटो आणि एवढे सगळे टोमॅटो काढतायत ते.
किती काढले बघ क्रेट भरून.
भरपूर आहेत. हो, मस्त आहेत, लाल बुंद आहे छान. ही सगळी टोमॅटोची शेती आहे जी समोर दिसतेय ती. केवढी आहे आणि
केवढी म्हणजे लावलं की ते उत्पन्न देतच तुम्हाला. लावायला आणि मेहनत आहे, मेहनत आहे.
बघ ना केवढं आहे त्या टोकापासून अजून. ही आहे केळीची शेती, केळीची बाग, तेच ते केळीची बाग, ऊसाची शेती. तो समोर तिथे ऊस आहे,
हा आहे नरसिंहवाडीचा ST stand आणि इकडून मंदिर अगदी 2 मिनिटांवरती आहे. नरसोबाची वाडी, ज्याला नृसिंहवाडी असे देखील म्हणतात, हे एक महत्वाचे तीर्थक्षेत्र आहे. कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर असलेले हे स्थळ श्री दत्त महाराजांच्या म्हणजेच नरसिंह सरस्वती यांच्या वास्तव्यामुळे प्रसिद्ध आहे. नरसिंह सरस्वतींनी इकडे 12 वर्ष वास्तव्य केलं, त्यामुळे हे दत्तभक्तांसाठी अत्यंत महत्वाचे स्थान आहे. मंदिराच्या बाहेरच्या परिसरात भरपूर वेगवेगळी दुकानं आहेत, जिथे तुम्हाला पूजेचं साहित्य तर मिळेलच, पण त्याच सोबत मिठाईची सुद्धा दुकानं आहेत, जिथे तुम्हाला पेढा, बर्फी, कुंदा असे वेगवेगळे मिठाईचे पदार्थ सुद्धा मिळतील.
घेऊ शकता. पेढ्यांचे भरपूर दुकानं आहेत इथे पेढ्यांची. कंदी पेढा मला भरपूर प्रमाणात इथे दिसतोय.
कृष्णा आणि पंचगंगा या दोन नद्यांच्या संगमावरती हे मंदिर आहे. भरपूर पाऊस पडल्यामुळे जेव्हा इथे महापूर येतो तेव्हा या नदीच्या पाण्याची पातळी एवढी वाढते की सगळ्या पायऱ्या ओलांडून पाणी मंदिरातल्या पादुकांपर्यंत पोहोचतो.
मगाशी आपण तिथे होतो आणि त्या बाजूने असे आलो आपण.
आता आपण तिथे जाऊया, तिथे दर्शनाची लाईन आहे.
मंदिराच्या बाहेरचा जो परिसर आहे, जिथे भक्तांसाठी बसायची सोय केलेली आहे, तिथे सुद्धा व्हिडिओ आणि फोटो अजिबात अलाउड नाहीये. त्यामुळे अनफॉर्च्युनेटली मी आतली कोणतीच क्लिप तुम्हाला दाखवू शकणार नाही.
मंदिरात दर्शन घेऊन तिथून बाहेर आलात की राईट साईडला वळायचंय आणि इथे भरपूर खानावळ आहेत, भरपूर वेगवेगळे भोजनालय आहेत. तर आम्ही आता थांबलेलो आहोत ह्या निशा सोमण यांचे सोमण भोजनालयामध्ये. ब्राह्मण पद्धतीचे घरगुती सात्विक जेवण मिळेल. हे इथे सोमण यांचे भरपूर भोजनालय आहेत. तिथे सुद्धा एक आहे, त्यानंतर तिथे सुद्धा एक आहे मागे ह्या बोर्डच्या, आणि इथे सुद्धा आहे. सो हे सगळे नातेवाईकच आहेत. इथे असे बसायला टेबल खुर्च्या ठेवलेल्या आहेत आणि इथे तुम्हाला पोटभर जेवण मिळेल, आमटी भात मिळेल, पोळी भाजी, बासुंदी. कोशिंबीर आहे, लोणचं आणि चटणी आहे आणि चवळीची उसळ घेतलेली आहे. भाज्यांचे 3 ऑप्शन्स येतात, त्यातून तुम्ही चूज करू शकता की तुम्हाला कोणती भाजी हवी आहे.
संध्याकाळी ना लंच मिसळ अनलिमिटेड खाऊन येडा होशील.
त्यानंतर ह्यांनी थाळी घेतलेली आहे आणि ह्यांनी आमटी भात घेतलेला आहे. थाळीमध्ये 3 प्रकारच्या भाज्या आलेल्या आहेत. मिक्स भाजी आहे, चवळीची उसळ आहे आणि वांग्याची भाजी आहे. त्यासोबत चटणी, कोशिंबीर, लोणची सुद्धा आहे, पोळी आहे आणि पापड आहे. श्रोजाव.
वा, छान आहे चवळीची उसळ पण. थोडीशी गोडसर पण आहे, थोडीशी तिखट पण आहे. तर कोशिंबीर खाऊया. कोशिंबीर सुद्धा मिक्स आहे, गाजर आहे आणि काकडी सुद्धा लागते आणि दाण्याचं कूट टाकलंय, त्यामुळे छान मध्ये ते शेंगदाणे दाताखाली येत आहेत. तर चटणी बघूया. छान आहे. मेन म्हणजे पोळ्या गरम आहेत मस्त, त्यामुळे छान लागतायत. मस्त आहे जेवण. Thank you.
सुराजनी आमटी भात घेतलेला आहे. कसा आहे आमटी भात?
कमाल आहे, कमाल आहे.
छान आहे.
चवच वेगळी आहे.
सुप्रिया?
लोणचं पापड.
बस.
चिंचगुळाची आमटी आहे का काय? मसाला. अगं मला म्हणायचं होतं चिंचगुळाची आहे का आपण करतो तशी. तू काय खाल्लंयस? काय आहे?
वांग्याची भाजी आणि मिक्स भाजी मस्त आहे.
छान आहे ना?
आणि माझ्या बहिणीचं लग्न आलं वाडीला.
ताक सुद्धा खूप मस्त आहे, फ्रेश आहे. दही आत्ताच घुसळून ताक बनवलेलं आहे. ते तुम्हाला ह्यांची शेंगदाणा चटणी विकत घेता येईल. त्यानंतर बासुंदी, मिरचीचं लोणचं, गाईचं तूप, गोडा मसाला, म्हशीचं तूप सुद्धा आहे. मी इथे ह्यांची शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे. ही 40 रुपये 100 ग्रॅम रेटनी आहे. खूप मस्त आहे चटणी, हलकीशी गोडसर तिखट अशी चव आहे, मस्त आहे. तुम्ही जर कधी नरसोबाच्या वाडीला आलात आणि तुम्हाला जर हा प्रश्न पडला असेल की छान घरगुती सात्विक जेवण कुठे मिळेल, तर इथे तुम्ही नक्की या. खूप मस्त जेवण होतं, उत्कृष्ट चव होती, सात्विक होतं जसं त्यांनी बोर्ड लावलाय तसा. आणि फक्त 560 रुपयामध्ये आम्ही 5 जण एकदम पोटभर जेवलेलो आहोत. सो तुम्ही सुद्धा इकडे आलात तर ह्यांना नक्की भेट द्या.
या आधीच्या कोल्हापूरच्या 5 व्हिडिओजना तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्याकरता Pritis World या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा.
हे बघा, इथे अजून एक आहे निशा soman bhojanalay. त्यानंतर मगाशी आम्ही जे जेवलो ते तिथे होतं, त्या निशा भोजनालयामध्ये होतो. आणि सोमणांचंच इथे सुद्धा एक भोजनालय आहे.